नमस्कार मंडळी, तर आज आम्ही बनवतो Monaco बिस्कीट सँडविच. सानवीच्या आवडीची रेसिपी आहे एकदम, म्हणजे सानवी खूप आवडता. तर हे बघा, त्याच्यासाठी तुमका हय काय काय लागतला तर सांगतो. हे बिस्किटा लागतली, ती कितकी घ्या तुम्ही, एक पुडो घ्या, दोन पुडो घ्या. त्याच्यानंतर हडे लागतला हे काप केलेला तवसा, हे टोमॅटोचे काप असे काढू गये. ही शेव हा, बारीक शेव घेतलास तर अतिउत्तम. आणि ह्यो गाजर हा उकडलेलो, आणि ह्यो उकडलेलो बटाटो हा. आणि ही चटणी हा, ही चटणी कोथिंबीर, पुदिना आणि जरासा मीठ आणि एक मिरची टाकलेली आहे जरा तिखटासाठी. ही बघा अशी आहे. तर आणि इकडे असा ह्यो चाट मसालो, चाट मसालो एका होयोच एव्हरेस्टचो हा, तुम्ही कसलो हाडा, एकदम भारी लागतं. अशी करून ना खाऊन बघा. तर आता सानवी दाखयता, त्याका लय भरपूरच आवडता कशी बनयतात ती. ह्या बघा, आता एक बिस्किट घेता, त्याच्यावर आता धर मी लावतो थांब. ही बघा, ही अशी चटणी लावून घ्यायची व्यवस्थित. त्याच्यानंतर त्याच्यावर ठेवायची बटाट्याची एक, खाली खाली धर, बटाट्याची उकडलेली बटाट्याचा काप ठेवायचा. त्याच्यानंतर तिकडे टोमॅटोचे काप ठेवायचो, हे बघा. आणि त्याच्यानंतर गाजरची एक काप ठेवायची, दोन ठेव काय नाही. आणि एक काकडी. आणि वरती ना चाट मसाला तो घालायचो. जर इकडे खाली खाली पकड, दिसायला पाहिजे. हे बघ, हे चाट मसालो हा ना, हे असं घ्यायचो. आणि वरती शेव पाहिजे तर घालायची. शेव तिला आवडत नाही तरी पण आता जरा दाखवण्यासाठी टाकते. हे बघा, आणि वरती जराशी मग परत हे बघा अशी चटणी टाकायची. अशी ना करून बघा, मस्त एकदम भारी लागता आणि एकदम टेस्टी. अशी खाऊन बघा. परत मी एक तुमका दाखवते, ती खा तुला. हे बघा, अशी घ्यायची, ती खा तुला. हे बघा, त्याच्यानंतर वरती ना, पहिली माका पण माहिती नव्हती, मी या खाय नाही होते, मग आता एकदम भारी लागतं. त्याच्यानंतर हे ठेवायची वरती काकडी, त्याच्यानंतर हे बटाटो ठेवायचो वरती, एक दोन तीव ठेवा तुमका होयो तितको. त्याच्यानंतर वरती शेव टाकायची वाज इथं. आणि हे बघा, ह्या गाजर आहे ना, तर गाजर टाकायचा वरती, आणि त्याच्यावरती टाकायचं टोमॅटो, आणि त्याच्यावरती ना चाट मसाला टाकायचा. अशी करून बघा, एकदम भारी. म्हणजे एकदा केलात ना तर परत परत करून खाताला, आणि एकदम सोपी आणि खाऊक पण एकदम भारी. आणि कसं ह्याच्यामुळे सगळे भाजी होत ना ते मेन म्हणजे आधी पोटात जातात, नाही तर लहान मुलं कशी खाऊक बघत नाही ना. बघ, एकदम भारी. अशी करा, खाया आणि कमेंटमध्ये लाईक शेअर नक्की करा. भारी लागली ना?
भारी लागतं.
एकदम भारी.
एकदम भारी. व्हिडिओ बंद करा.
चला आता म्हणजे बाय बाय. आम्ही आता खातो, तुम्ही पण करून खाया.